आणि प्रियंकासाठी तुम्हाला सांगतो अशी नाईट पॅन्ट आहे एक. नाही हाय का नवरा विश्वास आहे का सोनं हाय का बघ तुझ्या समोर आहे तुझ्या बहिणीचं. तर मला काय चाललं नाही म्हणून आपलं कसं येड्याच्या हातात दिलं वाडं आणि कसं तरी नादी लावलं है ना रे. तर चल मित्रांनो, तर आमच्या डुग्या मावचे कपडे कशी वाटली ती नक्की सांगा. आणि प्रियंका तू पण लगेच ती नाईट पॅन्ट मला घालून दाखव आणि त्यावर एक डान्स करून दाखव. मित्रांनो इकडं बारामती रिलायन्स मॉलला आलो आहे आम्ही. खूप मोठा मॉल आहे आणि इकडं पूर्ण हा सेटअप हा कपड्याचा आहे पूर्ण. तर आम्ही कपडे घेतोय दुर्गा मावसाठी. तुम्हाला सांगतो थंडीचं मोठ्या पॅन्टी आणि मोठं शर्ट टी शर्ट घ्यायच्यात. तर मेहुण्यान मी आलो इकडं. तर दुर्गाचं राहिलं आमचंच घेतलं. तुम्हाला सांगतो असा शर्ट इकडं बघा,
नंतर कॉल करतो कामात आहे जरा.
तुम्हाला दाखवतो, दाखवतो सोनू. हे असं शर्ट घेतला आहे बघा, असा हा शर्ट घेतला आहे माझ्या साईजचा. परत तिला एक पॅन्ट घेतली, जीन्स पॅन्ट, एकदम ब्रँड कपडे असतात मस्तपैकी. ही पॅन्ट घेतली आणि बनेल पण चला म्हणलं घ्यावं. ही दोनचा पॅकेज आहे पॉकेट, तर हे घेतले. तर चला मेहुण्याला म्हणतो काय घ्यायचं तर काहीच नको म्हणतो, काहीच नको, बघू घेऊ काहीतरी त्याला वापरा टी शर्ट. हो का इकडं टी शर्ट आहेत बघितलं सोनू, एक टी शर्ट वापरायची तुला, घे घे. आणि दुर्गा मावचे कपडे बघतो एवढी महाग आहेत मित्रांनो. बारको बारकोल्या पॅन्टी 500-500 रुपयाला बघितलं, 500 रुपयाला एक पॅन्ट. इकडे छोट्या पॅन्टी, हे छोट्या पॅन्टी 299ला कुठलीही घ्या, छोट्या छोट्या पॅन्टी. हा घ्यायची का? हा एक घेऊच पॅन्ट तुला छोटी. धर सोनू, एक पॅन्ट राहिली. अजून बघू कसली आहे, मोठे त्या नाही टी शर्ट घेऊ. बघा इकडं हा मॉल आहे मोठा. आलोय सकाळ सकाळ, मेवण्याला ठेवले मायापाशी, जाऊन देत नाही मी कुठं. हे असलं बारकं शर्ट घेतो तिला दुर्गा मावला. कितीला येईल? 100. हा बघ रे कसला आहे, तिला बसन का?
दुर्गाला बसेल की.
हा बघ छोटा होईल काय?
छोटा पडून जरा. लिहिलं असं ना किती पण चांगली.
थोडासा मोठा का बसन? बसन की नरड्यात. तर ती पॅन्ट घेतली, बघू आता घेतो बरेच कपडे. दुर्गा मावसाठी फायनली हा शर्ट काढला मित्रांनो, ब्ल्यू कलरचा आहे, अशी डिझाईन आहे त्यावरती. आणि ही खालची जीन्स पॅन्ट बरंच बघितलं. आणि प्रियंकासाठी तुम्हाला सांगतो अशी नाईट पॅन्ट आहे एक, अशी छान आहे. यस LXS एमची एम. तर ही एक घेतली. धर. आता कसं तरी नादी लावायचं, नाही तर परत म्हणेन समजा तुम्हाला आणलं पोरीला, मला काय चाललं नाही. म्हणून आपलं कसं येड्याच्या हातात दिलं वाडं आणि कसं तरी नादी लावलं है ना रे. तर चला आता बिल करूया आणि निघूया. इकडून हे घेतोय 4 कॅडबरी प्रियंकासाठी, 5 स्टार धरे चॉकलेट एक, हे झेंडू एक घेतलाय, मूचा एक स्प्रे घेतलाय. तर चला बिल करूया, चलते तर. नाही हाय का नवरा विश्वास आहे का सोनं?
हे दिसत आहे. एक तर
हाय का बघ तुझ्या समोर आहे तुझ्या बहिणीचं. ह्यात हिला आणलंय नाही, हिला आणलंय, दुर्गाला आणलंय.
थांबा, मला उशीर आहे. मग काम ठेवून एवढं तुमचा कालवा बंद करा.
काय म्हणते बघितलं का? पोरीला ठेवलं आणि तुम्हाला कपडे आणल्यात. तुला म्हणजे बघायच्या आधी असं म्हणायला पाहिजे का नाही, तुम्हाला नाही आणली, पुरीसाठी आणली माझ्यासाठी.
आवय.
ह्याला म्हणतात नवऱ्याचा मजबूत विश्वास. ह्याला विश्वास म्हणतात तो यायला सका.
काय झालं?
बघायच्या आधीच म्हणते हे मग पुरीला ठेवली आणि तुम्हालाच फक्त कपडे आणले, मला आणली.
एक कुठं या कुठे आहे पोरीचे कपडे?
ठीक आहे, हिथं एक न
तुम्हाला 4-5 आणा म्हणलं होतं फुल बाह्याचं.
अय शर्ट कुठे आहे अजून हिचा?
एकच घेऊन आला तर काय आणलं?
हे काय हो इथं मग
एक ड्रेस एक पुरायचा का थंडीचा तिला?
हे मॅगी हो, मॅगी आणली तुला खायला, कालो करू नको धर.
त्याचा आणखीन एक ड्रेस आला असता तिला.
हे तुला कंबर दुखते ना तुझी, धर हे कंबर दुखते, अजून काय होतंय, धर कॅडबरी.
म्हणलं खरं झालं तिला एकच म्हणजे कपडे आणले.
I love you, धर धर. हा, तुला आणली की येडे हो की पॅन्ट, नाईट पॅन्ट आणली, धर.
दुर्गाला आणा म्हणलं होतं मी आणखीन
बघ बरं ती घालून दाखव मला कशी दिसते ती, हिरोईन दिसते का बघू दे,
तुम्हीच घाला हा तुमच्या माणसाला.
बघू दे कसं दिसतंय ते. दुर्गा माव आणि माझ्या दुर्गा मावला लय आयो ऐकायला खाते लय खाते खाते, त्याला लगेच ड्रेस घाल बरं दुर्गा मावला.
नाही तिला आंघोळीला पाणी ओतलंय, आंघोळ घाल.
मला बघू दे ड्रेस कसा दिसतोय तिला. ही घाल, ही घाल बरं की जीन्स पॅन्ट आणि ती आणली, घाल लवकर, घाल लवकर, लाईव्ह मध्येच घाल,
मला सगळं होतंय. आंघोळ केला मस्त घातले असते त्याला.
नको आताच घालून दाखव.
पप्पाला काहीतरी आणायला सांगावं, एकच घेऊन येतात.
बघ तिने सांगितलं मला पुरीला कपडे आणली नाही मी.
2-3 ड्रेस आणा म्हणलं होतं, थंडी वाजते म्हणून.
अरे तिथं नाही ते हिच्या मापचं होतं का रे सोनू?
मग तसं म्हणायला काय झालं एवढं पुढचं शॉप
काय माहिती आहे का तिथं ती समजा हापच आहेत फुल जी आपल्याला जी ज्यासाठी गेलो ती नाहीत.
आधीच सांगायचं नव्हतं म्हणून. हे पण तसलंच आहे, हे पण बाहेर तसलंच आहे,
हा होय
हापच आहे.
घाल की बघू दे मला कसं दिसतोय या. बघा मित्रांनो आता दुर्ग्या माव कसा दिसतोय या, तिला कसा दिसतोय बघू. ब्लू कलर आणलाय, काढ काढ, त्याचं काय नाही आता.
हे काढू का मागचं?
ते कॅडबरी सकट घाल हात.
हाय का इतकी मोठी दिली खायला हातात एकदा.
बघ बरं. हा.
हे तर येड आहे.
घाल.
मस्त खायला हे करतो.
घाल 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 घाल. तर दुर्गा माव कसा दिसतोय बघा आता.
काय आता ते फाटल्याला एक शिवा लागन दोन ड्रेस सकाळ.
ह्याने आंघोळ केली का ग?
कुठलं तर पाणी ओतलं एक यायला किती वेळ झाला हातात.
तू जा बरं पहिले ही कर ती कॅडबरी राहू दे, दिदीची राहू दे, ही ती ही जे राहू दे राधूची.
हे काय ह्याला संकट घालायचे.
हा कसा दिसतोय रे? अयो डुग्या तर कसा दिसतोय रे, डुग्या कसा दिसायला लागला.
काढू का हे?
पॅन्ट घाल बरं, पॅन्ट बसते का बघू. डुग्या बघा मित्रांनो कसा दिसतोय डुग्या. डुग्या डुग्याला कपडे आणले ते. इकडे बघ डुग्या, को को को.
अयो नाही का ना
यू डुग्या कसा दिसतोय रे, दिसतोय की छान तिला.
सर एवढा काढलं रुततंय.
काय करायचं?
काढ.
पॅन्ट घाल बरं, पॅन्ट बसते बघ की. हो मापात बसला नाही शर्ट.
राहिला व्हिडिओ अपलोड करायचा राहिला राहिलं छगलं झाला Pant pant.
पॅन्ट घाल, त्यावरूनच घाल. ही जीन्स पॅन्ट आहे बरं का, एवढीशी पॅन्ट 599 रुपयाची माहिती आहे का? तेव्हा बिल आहे, बिल बिल आणलंय बघ, बघ नको तोंडाकडं, मॉलमधनं आणलंय.
काय गरज होती हॉलमध्ये जायची?
असू दे,
फुल पॅन्ट किती आल्या असत्या वाटत
घाल. जीन्स पॅन्ट आहे ते, कापड भारीतलं,
तिला वापरायला. म्हणजे ते असे चांगले कपडे मस्त आहेत, पण थंडीला थंडी वाजते म्हणून म्हणलं होतं साधे सिंपल आणा वापरायला.
घाल. तर डुग्या मावला पॅन्ट पण बसली बरं का मित्रांनो, राईट. ते कॅडबरी खाल्लेला का?
वळा वळा करते किड्यावाने. ते किडा कसा करतो बारकूस तसं करते.
धर धर सोनू तिला
एवढीशी पोरगी आवराना म्हणते.
ए इकडे चल.
पॅन्ट उलटी झाली काय ग? थांब दुर्गा थांब.
घाल, बरोबर आहे.
दुर्जुल्या दुर्जुल्या पॅन्ट घालता काय आहे नाही. तिरकी बिरकी झाली का मागणं?
बसले ना मापात? ते बसली गाड्या, विषयच नाही.
वापरून टाकावं लागल.
वापरून टाकावं नाही ते त्या लेवलने आणले. उभा कर, उभा कर बरं तिला.
हो धाबा बाहेर.
किसन पिसन इकडं गाडीन पिडीन आहे त्याच
हो चला आंघोळीला तुला आणि दुर्गाला संकट आंघोळ घाल.
बसली मापात बघ, बसले नाही मापात डुग्या.
हा डब्याला कलर लय भारी दिसतोय. हे दरवाजा
बघितलंय पॅन्ट आणि. तर चल मित्रांनो, तर आमच्या डुग्या मावचे कपडे कशी वाटली ती नक्की सांगा. आणि प्रियंका तू पण लगेच ती नाईट पॅन्ट मला घालून दाखव आणि त्यावर एक डान्स करून दाखव.
नाही फोडायची आमची नाही मला हा जा.
आणि हे माझे कपडे आपलं ठेवा, हे कपाटात ठेव.
नाही हे घाला हे खा आधी.
आणला एक ड्रेस असं म्हणून आवडला म्हणून आणला.
हे राजूला राहू दे.
राधूची ठेवू नाही तर हे पोरग खाऊन टाकेन.
हे काय फोडायला लागलं होतं एवढा काहीतरी असं असं करतोय.
झेंडू बाम पण आणलाय बरं का, रातचं डोकं दुखायला लागलं तरी एवढत असते सारखी.
मला
ती कपाटात गटुड असतं का? शोभतंय का?
मीच बांधलाय गटुड.
बघितलं का?
लेकरच कुठून टाकतो.
किती भारी राजवाडा बांधला आणि काय केलं ना तरी मित्रांनो, थांब सर.
काय थांब, ते पोरं रडतात.
ही झेंडू बाम ठेवला इथं. हो, राधू आली गाडी आमचे, राधू आली, राधू आली. आणि ते ठेव कुठे, मू मू क्रीम कुठे आहे?
रोज गाड्या घातल्या तरी हाय असं राहतंय. मग ते बांधलेलं बरं ना एक टाइम.
मऊ पण तुम्हाला सांगतो, डोकं फिकं दुखायला लागलं बायकोचं रातचं फिकचं, तर माझ्या डोक्याला टेन्शन नको. सरळ उठायचं, लावायचं झेंडू बाम पण लावायचा.
आंघोळीला.
ओकेच घाला आता तिला आंघोळ. भारी दिसतोय ड्रेस हा. बघितलं डुग्या, इकडे बघ एकदा. अयो, माझ्या डुग्या कसं दिसतंय बघितलं?
हो, ते कपडे घरापर्यंत खाली तोंड भरलंय ते. धरा.
हा, बनेल पण ठेव हे माझं.
द्या की त्याला खेळाय.
नको, बनेल राहू दे.
नाही निघत त्यातलं, द्या. धरा तुम्हाला.
काय?
लय नास केली.
हा हा, मला नको तसलं काय. हा हा हा.
खाल्लीच की आता किती खातो, धरा.